काय सांगाल, काल मुक्ताईनगरमध्ये अमृत कलश यात्रा काढण्यात आली होती, यात लहान मुलांचा देखील रॅलीमध्ये समावेश करण्यात आला.
भर उन्हामध्ये
आपण बघितलं असेल आता सध्या जळगाव जिल्ह्याचा वातावरण आणि इथलं टेम्परेचर हे त्रेचाळीस डिग्री किंवा पंचेचाळीस डिग्रीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये लहान लहान मुलांना त्या यात्रेमध्ये समाविष्ट केल्याचा मी व्हिडिओ बघितला. खरं तर म्हणजे असं म्हणावं लागेल का की आता त्यांच्याकडे झेंडे उचलायला पण कोणी नाहीये की लहान मुलांच्या हातामध्ये त्यांनी झेंडे दिलेले आहेत, जे चुकीचं आहे. त्यांना जर त्यांच्या या उन्हाचा फटका लागून जर कोणाच्या जीवाला बरं वाईट झालं असतं तर याची जबाबदारी कोणी घेतली असती. जे तुम्ही मोठे लोकांना ते समाविष्ट करणं अपेक्षित होतं, पण लहान मुलांना करणं हे चुकीचंच होतं.
त्या ठिकाणी मंत्री देखील उपस्थित होते. मंत्रीच्या डोळ्यासमोर मात्र पक्षाचा कार्यक्रमामुळे त्यांनी काही बोललं नाही किंवा पक्षाच्या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचा वापर होतो.
आपण असं बघितलं असेल की जळगाव जिल्ह्यामध्ये सगळी लोकं ही आदरणीय पवार साहेबांना मानणारी लोकं आहेत. या आज आपण बघितलं असेल तर अजितदादा गटाकडे फार लोकही दिसत नाहीये, त्याच्यामुळे कदाचित गर्दी नसेल म्हणून लहान लहान मुलांना जमा करावं लागलं असेल त्यांना आणि लहान मुलांच्या हातामध्ये झेंडे द्यायची त्यांच्यावरती वेळ आली असेल. पण ह्या परिस्थितीमध्ये सुदैवाने कोणाच्या जीवाचं बरं वाईट झालं नाही, हे आई मुक्ताईची कृपा म्हणावी.
काही जिल्ह्यात पाण्याची टंचाई अनेक नेते आहेत, मात्र
आपण जर म्हटलं आणि बघितलं तर जळगाव जिल्हा हा सगळ्यात जास्त नशीबवान म्हणायला लागेल, कारण इथे चार चार मंत्री आहेत, म्हणजे एक केंद्रीय मंत्री आणि तीन राज्यमंत्री आहेत. अशा परिस्थितीतही आजही खेडोपाडी टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो आहे. अनेक लोकांना महिना महिनाभर पाणी मिळत नाहीये आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे सरकारच्या माध्यमातून दुर्लक्ष होत आहे. आजही आम्ही कलेक्टर महोदयांना भेटून ह्या सगळ्या गोष्टींवरती मार्ग काढण्याची विनंती केलेली आहे की लोकांना महिना महिनाभर पाणी मिळत नाहीये, त्यांना पाणी पुरवठा हे व्यवस्थित व्हावं, व्यवस्थित टँकरने पाणी पुरवठा त्यांच्यापर्यंत व्हावा आणि सुरळीत पाणी पुरवठा त्यांच्यापर्यंत कसा होईल ह्यासाठीची विनंती करण्यासाठी आम्ही आज इथे कलेक्टर महोदयांना आलो होतो.
जळगाव जिल्ह्यात पाणी पुरवठा मंत्री जळगाव जिल्ह्यात तीच परिस्थिती जिल्ह्यात आहे, महाराष्ट्रात
आम्ही आधी म्हटलंय की पाणी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्याचे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, पण त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ आहे. ज्या काही योजना झालेल्या आहेत त्या योजना कितपत योग्य रीतीने झालेल्या आहेत याच्यावर शंका येण्यासाठी हे कारण आहे आणि हे उदाहरणही आहे की जिथे आजही टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय, मग त्या योजनांचं काय झालं, ज्या योजनांवरती लाखो करोडो रुपये खर्च केले त्या पैशांचं काय झालं, हे सगळ्या गोष्टींची चौकशी व्हावी. कारण नाहीतर त्या योजना व्यवस्थित झाल्या असत्या तर टँकरने पाणी पुरवठा करण्याची गरज आज महाराष्ट्रात आणि जळगाव जिल्ह्याला पडली नसती.
नाही. चार असता बसायच्या आधी सांगितलं होतं की एकवीसशे रुपये देऊ, मात्र सरकारने अद्यापही एकवीसशे रुपये दिले, पंधराशे रुपये देतात. काल मुक्ताईनगर या ठिकाणी मंत्री आले होते, त्यांनी एकवीसशे रुपये जागी पंधराशे रुपये द्यायला पाहिजे. पण महिलांमध्ये देखील अशी चर्चा चालू आहे की विद्यमान जे मंत्री आहे किंवा आमदार आहे त्यांचा पगार जो आहे सुरळीत मिळतो एका तारखेला, मात्र आमचे हप्ते जे द्यायचं सांगितलं ते मिळत नाही. कशा पद्धतीने आपण बघतो?
आपण जर बघितलं तर शासनातले जे मंत्री आहेत यांनी निवडणुकीच्या आधी ज्या ज्या घोषणा केलेल्या होत्या त्या सगळ्या घोषणांचा त्यांना विसर पडलेला दिसतोय. शेतकऱ्यांना कर्जमाफी करू आणि त्यांचा सातबारा कोरा करू, त्यामध्ये शेतकरी बांधवांना वीज बिलामध्ये सवलत देण्यात येईल. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींनी जर आम्हाला निवडून दिलं तर त्या पंधराशे रुपयांचे आम्ही एकवीसशे रुपये करू, अशा अनेक घोषणांचा पाऊस त्या काळामध्ये सरकारमधल्या मंत्र्यांनी केला होता आणि त्या सगळ्या गोष्टींचा विसर पडलेला दिसतोय. कारण काल सरकारमधलेच मंत्री मुक्ताईनगर तालुक्यात आले आणि त्यांनी जे वक्तव्य केलं की आम्ही अशी कुठलीही घोषणा केलीच नव्हती, हे महाराष्ट्रातल्या एखाद्या ज्येष्ठ मंत्री महोदयांनी करणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल की आता शब्द दिलेले देखील पाळले जात नाहीत. की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ना जे आम्ही म्हणतोय की लाडक्या बहिणींना व्यवस्थित पैसे दिले गेले पाहिजे आणि जे अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या पक्षाच्या अजेंडामध्ये होतं निवडणुकीच्या वेळेस त्याच तुम्ही घोषणा विसरलेत, हे चुकीचं आहे.
सत्ता आल्यानंतर
केलाच आहे. कुठली योजना आणि कुठलं त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण केलेलं नाहीये. त्याच्यामुळे त्यांना आत्ता आमचा बहुमताचा आकडा आम्ही पार केलेला आहे, त्याच्यामुळे त्या जनतेचं काही होऊन जाऊ द्या ह्या भूमिकेमध्ये आता सरकारमधले मंत्री दिसत आहेत.
सत्तेच्या आधी त्यांनी पिंक कलर असो या पिंक ऑटो असो या पिंक कलरचा खूप गाजावाजा केला होता, पण आता सत्तेत बसल्यानंतर काल नरहरी म्हणाले की पंधराशे रुपये आम्ही असं कुठं ठोस बोललेच नाही
त्यांना अजितदादा त्यांना त्यांच्या पक्षाचा जो अजेंडा आहे तो मी पोस्टाने पाठवते की त्यांनीच त्यांचा तो अजेंडा बघावा की तुम्हीच त्याच्यामध्ये जाहीर केलेला आहे की निवडून दिल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आम्ही देऊ, त्याच्यामुळे तो विसर पडला असेल तर तो आठवण देण्याचं काम आम्ही नक्की करू.
आणि अन्न औषध प्रशासन